शेतकऱ्यांनो सावधान! बियाणे खरेदी करताना एक्सपायर डेट बघूनच बियाणे खरेदी करावी, त्याची खात्री करावी. असेच एका करमाळा तालुक्यातील नामांकित दुकानातून मुदत संपलेले उडीद बियाणे खरेदी करण्यात आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांनी तक्रार करतात करमाळा तालुक्याचे तहसीलदार शिल्पाताई ठोकळे, तालुका कृषी अधिकारी संजय वाकडे, संजय पवार यांनी त्या दुकानावरती छापा टाकून त्या दुकानातील बियाणे, उडीद बियाणे शिलटॉक करण्यात आलेले आहे. तर इथून पुढची खात्री करूनच बियाणे शेतकऱ्यांनी खरेदी करावी असे आवाहन करण्यात आले.
13/6/2024 श्री महावीर फर्टिलायझर, मंगळवार पेठ, करमाळा या ठिकाणी बियाणे, उडीद बियाणे NUL 7 expiry झाल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं आज भरारी पथकामार्फत कृषी केंद्राची पूर्ण तपासणी करण्यात आलेली आहे. यामध्ये एका शेतकऱ्याला 15 2 किलोच्या 15 बॅगा विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं दुकानाची तपासणी करून पुढील कारवाईकरता ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी काढून पुढील कारवाईकरता माननीय जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर यांच्याकडे सुनावणीकरता पाठवण्यात आलेलं आहे. आणि जे बियाणं आहे ते विक्रीबंदचे आदेश बजावण्यात आलेले पुढील आदेश होईपर्यंत आणि जे काय आहे त्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.
संबंधित जे बियाणं विकलं गेलं होतं त्या बियाण्याचे काय केलेले असतं त्याच्यावरती?
जे बियाण्याची विक्री झाली होती त्याचे शेतकऱ्यांना पेमेंट जागेवरती अदा करण्यात आलेले आहे आणि जी प्रशासकीय लेवलवरची जी कारवाई आहे ती कारवाई सुरू आहे.
शेतकऱ्यांना आता आपल्याकडून काय आव्हान असणार आहे कार्यालयाकडून?
सर्व शेतकरी बंधूंना एक आवाहन करण्यात येत आहे. यापूर्वी आम्ही बऱ्याच वेळा आवाहन केलेलं आहे की सर्व शेतकऱ्यांनी खतं, बियाणं आणि कीटकनाशक खरेदी करताना अधिकृत दुकानातूनच खरेदी करावी. त्यासोबतच जे पावती आहे रितसर पावती घ्यावी त्या ह्याच्यामध्ये आणि जे खतं, बियाणं आणि कीटकनाशक आहेत याची MRP पाहावी. या MRPपेक्षा जर जास्त रक्कम कोणी घेत असेल तर त्याची कृषी विभागाकडं तक्रार करावी. त्या अनुषंगानं पुढील कारवाई करण्यात येईल.
खत विक्रेत्यांना काय
थोडंसं विभागाबरोबरच शेतकऱ्यांनीही जागरूक राहायला हवं आहे.
एक्सपायरी
जे एक्सपायरी आहेत त्या बाबतीतही थोडंसं शेतकऱ्यांनी पण जागरूक राहायला हवं आहे.
खत दुकानदारांना काय सांगाल?
आता ह्याच्यामध्ये नैतिकतेचा विषय आहे की बऱ्याच दुकानांनी जे आहेत मागील वर्षी दुष्काळ होता, यावर्षी थोडासा पाऊस चांगला झालेला आहे, शेतकऱ्यांना थोडीशी चांगले दिवस यायची शक्यता दिसत आहे. त्यामुळं जे आपल्या ह्याच्यामध्ये MRP आहेत किंवा कुठल्याही प्रकारचा काळा बाजार न करता किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता कृषी केंद्रवाल्यांनी थोडंसं इमानदारीनं काम करावं. म्हणजे सगळेच करत आहेत, बोगस करतात अशातला भाग नाही. काही थोड्याफार प्रमाणात तक्रारी होतात, त्या इतरांच्या त्याच्या नावाने बदनामी होते. त्यामुळं थोडंसं प्रामाणिकपणे सर्वांनीच काम करण्याची गरज आहे.
मुदत पूर्व संपलेल्या उडीदच्या जे बियाणं होतं निर्मल कंपनीचं, त्याची विक्री करणार होती. त्यानंतर आता आपल्या दुकानाची तपासणी आहे ती चालू आहे, त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
काय होईल काय होईल त्याच्यावर करू. आणि जे बियाणे होतं एक पोतं, ते त्याचे पेमेंट लेडीजला देऊन टाकलेले, त्यांना कस्टमरला दिलेले.
साधारण किती आपण बियाणे मागवलं होतं त्याच्यामध्ये?
त्यात 100 पोत्याचे एक पोतं ते आलं. ते पोतं त्यांना चुकून गेलं. त्या संध्याकाळी 10-11च्या दरम्यान गाडी उतरली, त्या गाडीत ती पोतं आलं, ते बघितलं नाही, असं उत्तर आम्हाला दिलं.
आता संबंधित ज्यांनी तुम्हाला हे केलं होतं बियाणं, ज्या डीलरने दिलं होतं, त्याला याबाबत आपण कळवलेलं आहे का?
हा, कळवलं आहे त्याला. त्यांना असं कळवलं, तुम्ही जे 100 पोत्याचे बियाणे आलेले आहे, ते म्हणजे आम्हाला कोण चुकून टाकलेलं आलं असेल सांगितले.
ते कुठं ते बियाणं कुठून मागवलं होतं?
कळंब.
काय त्या बिया डीलरचं नाव वगैरे काय?
महावीर कृषी केंद्र, महावीर कृषी केंद्र कळंब.
महावीर कृषी सेवा केंद्र कळंब.